नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो. Dr Sangram Patil बोलतो. मित्रांनो, एक TV चॅनलला मुलाखत देताना आपल्या देशाचे विश्वगुरू कार्यवाहक प्राईम मिनिस्टर मोदीजी यांनी वाराणसी UPमध्ये असं स्टेटमेंट केलं की त्यांना परमात्माने स्पेसिफिकली बनवलं आहे आणि स्पेसिफिकली पाठवलं आहे एका मिशनवर. हे मी तुम्हाला ऐकवेलच शेवटी. परंतु अयोध्येमध्ये अर्धवट बांधकाम केलेल्या मंदिराच्या भूमिपूजनानंतर, मंदिराच्या उद्घाटनानंतर मोदीजींना कोणी विष्णूचा अवतार म्हणतं आहे, अयोध्येचे जे ट्रस्टचं जे चीफ आहेत ते विष्णूचा अवतार म्हणले. काही साक्षी महाराजने देखील त्यांना ईश्वराचा अवतार म्हटला होता. हा भाजपचा नेता आहे साक्षी महाराज, अत्यंत द्वेषाचा असा अजेंडा चालवणारा हा साधूच्या वेशातला माणूस आहे. आणि आता संबित पात्रा म्हणून जो BJPचा ओडिसाचा नेता आहे तो तर असं म्हणला की जगन्नाथ जे आहेत, भगवान जगन्नाथ यांना खूप मानाचं स्थान आहे हिंदू धर्मामध्ये, हे मोदीजींचे भक्त आहेत असं तो म्हटला. आणि ह्या पार्श्वभूमीवर जर आपण बघितलं तर मोदींच्या मंदिराची देखील स्थापना मागे एका गावातनं फोटो व्हिडिओ आले होते. कोणी त्यांना म्हणजे ह्या ज्या नट्या आहेत वेगळ्या वेगळ्या त्यांच्या भक्त नट्या, त्या त्यांना अगदी ईश्वरासमान मानतात आणि त्या बोलतात देखील त्यांच्या मुलाखतींमध्ये. बऱ्याचशा पत्रकारांना वगैरे ते सुद्धा ते ईश्वरासमान मानतात. नवीन पार्लमेंटच्या उद्घाटनमध्ये ज्या पद्धतीने मोदीजींनी सगळं जो घडवून आणलं, त्याच्यामध्ये तो सेंगोल बिंगोल आणला आणि ज्या पद्धतीने सगळं केलं, त्याच्यात त्यांनी स्वतःला असं प्रेडिक्ट केलं की मी एक ह्या नवीन राजाचा राजा आहे आणि हे सगळं जे धार्मिक स्थळ जो विधी चाललेला आहे हा राज्याभिषेक आहे आणि मी हे नवीन राज्य जे आहे याचा मी राजा आहे. अशा पद्धतीचा त्यांनी तो एक प्रसंग निर्माण केला सगळा. म्हणजे स्वतःला ते राजा असल्यासारखं आणि धर्माचा राजा, म्हणजे जसे वेगवेगळे राजे मानले जातात हिंदू धर्मामध्ये त्या पद्धतीने आपण देखील राजे आहोत असं त्यांनी या सगळ्या प्रसंगातून मांडलं. काही लोक त्यांना पाचवा शंकराचार्य असं देखील म्हणतात. मोहन भागवत देखील जेव्हा BJPची सत्ता आली होती तेव्हा म्हटले होते की 500 वर्षानंतर आता हिंदूंचं राज्य आलं आहे. म्हणजे 350 वर्षापूर्वी जे महाराणा प्रतापांचं राज्य आलं होतं ते हिंदूंचं नव्हतं असं त्यांचं म्हणणं होतं. कारण त्यांनी स्पष्ट म्हटलं की 500 वर्षानंतर हिंदूंचं राज्य आलं.
2014ला मला आठवतं की मुंबईमध्ये आणि सगळीकडे टीव्हीवर जाहिराती येत होत्या, चला छत्रपतींचा घेऊया आशीर्वाद आणि मोदींना निवडून देऊयात, अशा प्रकारच्या. आणि 2024 येईपर्यंत प्रफुल्ल पटेलांनी त्याच छत्रपती शिवरायांचं प्रतीक असलेला झिरो टोप सरळ मोदींच्याच डोक्यात घातला, म्हणजे मोदींना छत्रपती शिवरायांच्या ठिकाणी बसवलं. तर असं आपण अनेक ठिकाणी बघितलं की जिथे मोदींना सुपर ह्युमन स्थान देतात हे मोदी भक्त पत्रकार, मोदी भक्त नेते, वेगवेगळे जे मोदींचे भक्त आहेत, ईश्वराचा अवतार ते त्यांना मानतात. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोदींनी देखील अनेक ठिकाणी त्यांच्या मुलाखती असतील किंवा त्यांचे भाषणं असतील तिथे मला ईश्वराने स्पेशल कामासाठी पाठवलं आहे असं व्यक्त केलेलं आहे स्वतः. एका मुलाखतीत, जुनी मुलाखत आहे, त्यात ते म्हणतात की मैं ऐसे फाईल पढ़ता नहीं हूँ, मैं सिर्फ ऐसे देख लेता हूँ. म्हणजे मला फोटोग्राफिक मेमरी आहे, एका पेजकडे बघितलं की त्यातलं सगळं मला समजून जातं. अशा प्रतीची एक सुपरनॅचरल आपल्याला पॉवर असल्याचं मोदी दर्शवतात या व्हिडिओमध्ये. आणि आता हा जो त्यांची जी मुलाखत आलेली आहे याच्यात तुम्ही ऐका की ते काय म्हणतात आणि मग मी तुमच्याशी बोलतो.
पहले जब तक माँ जिंदा थी मुझे लगता था कि शायद बायोलॉजिकली मुझे जन्म दिया गया है. माँ के जाने के बाद इन सारे अनुभवों को मैं जोड़ करके देखता हूं तो मैं कन्विंस हो चुका हूं. गलत हो सकता हूं, लोग लेफ्टिस्ट लोग तो मेरे धज्जियां उड़ा देंगे, मेरे बाल नोच लेंगे. मैं कन्विंस हो चुका हूं कि परमात्मा ने मुझे भेजा है. ये ऊर्जा बायोलॉजिकल शरीर से नहीं मिली है, ये ऊर्जा ईश्वर ने मुझसे कुछ काम लेना है, इसलिए मुझे विधा.
तर तुम्ही आत बघितलं की ते आई गेल्यानंतर मला वाटतं मोदीजींचा थोडासा मानसिकता बदललेली दिसते आणि त्यांना वेगळ्याच प्रकारचं फिलिंग यायला लागलेलं आहे. आणि मला टीकात्मक किंवा उपहासात्मक नाही बोलायचं आहे, पण उतारवयात लोकांना अशा प्रकारचे भास व्हायला लागतात, अशा प्रकारचं फिलिंग यायला लागतं, लोक इमोशनल होतात आणि त्यांना वेगळंच एक अशा प्रकारचे मानसिकता त्यांची बदलते. आम्ही पेशंट्स बघतो ते त्या इमोशन्सच्या पोटी किंवा एक वेगळं लाँग टर्म काही त्यांचे काही सायकोलॉजिकल इश्यू असतील, मानसिक असतील, त्याच्यामध्ये लोकांना असं वाटायला लागतं की आपल्याला देवाने असं असं स्पेशलसाठी पर्पजसाठी पाठवलं आहे. तर मला असं म्हणायचं आहे की देवाने, परमात्म्याने मोदींना कोणत्या स्पेशल पर्पजसाठी पाठवलं आहे?
की देशामध्ये गोधरासारखं प्रकरण घडलं आणि आता लोक सांगतायत की बरेचसे लोक RSSचे कार्यकर्ते, मी फेसबुकवर शेअर केलं आहे, त्याचं म्हणणं आहे की गोधरा वगैरे हे सगळं घडवून आणलं आहे. शंकरसिंग वाघेला म्हटलेत की गोधरा घडवून आणलं आहे. आणि त्यावेळेला 2002ला दंगली झाल्या, हजाराच्या वर अल्पसंख्याक लोक मारले गेले, बिल्किस बानोसारखे प्रकरणं झाले ज्याच्यामध्ये रेप केले गेले महिलांवर. आणि हे मोदींच्या त्यावेळेचे जे ऑफिसर होते IPS Sanjeev Bhatt यांचं म्हणणं होतं की त्या मीटिंगमध्ये मोदींनी सांगितलं होतं की हिंदूंना त्यांचा राग व्यक्त करू द्या. तर ईश्वर अशा कामांसाठी कोणाला पाठवतं का राज्य करायला? असं स्पेशल पर्पज परमात्मा सांगेल की रेप करू द्या, लोकांना मारू द्या, निष्पाप लोकांना मारू द्या, निष्पाप कारसेवकांच्या ह्या जाळा, हे आता त्यांचे जे काही एव्हिडन्स येत आहेत पुढे, आणि ते जे काही व्हिडिओ स्टिंग ऑपरेशन्समध्ये ते जे आरोपी जे होते क्रिमिनल्स ज्यांनी लोक मारले होते, या लोकांच्या स्टिंगमध्ये आलेलं आहे की मोदीजींनी आम्हाला कसं वाचवलं, मोदीजींनी कसं कोर्ट केसेस मॅनेज केल्या, या गोष्टींसाठी परमात्माने मोदींना पाठवलं आहे असं मोदींना वाटतं का? मग वेगवेगळ्या आपल्या पक्षातल्या लोकांना कसं त्यांनी डावललं, कोणाच्या सीडीज तयार केल्या, कोणाचं काय स्नूपगेट प्रकरण जे आहे त्याच्यामध्ये हे BJPचा एक नेता आहे तो दिल्लीच्या विधानसभेत म्हटलं आहे की मोदी CM असताना त्या CM आवासला कशी एक मुलगी लेडी आणली गेली होती, 3 रात्र तिथे ठेवली गेली होती आणि त्या मुलीचा काही CD वगैरे तयार झाली का काय अशी शंका येऊन तिचा पाठलाग अमित शहांनी त्यावेळेला होम मिनिस्ट्री मार्फत केला होता. अशा प्रकारच्या प्रकरणांसाठी मोदींना पाठवलं आहे का परमात्म्याने? नंतर मग मोदींचे बरेच बिर्ला डायरी प्रकरण आलं, त्याच्यामध्ये मोदींना 25 कोटी दिल्याचं सांगितलं गेलं. नंतर आता इलेक्ट्रल बॉन्डचं प्रकरण, PM केअरचा फ्रॉड, ओपन ओपन फ्रॉड आहे, हा फ्रॉड करण्यासाठी मोदींना पाठवलं आहे का? अदानी अंबानीला सगळ्या देशाची प्रॉपर्टी विकली आहे, हे विकण्यासाठी मोदींना परमात्म्याने पाठवलं आहे का? वेगवेगळे पक्ष, वेगवेगळे नेते यांच्या मागे ED लावायची, CBI लावायची आणि मग ते नमले की त्यांना आपल्या पक्षात घ्यायचं आणि मग त्यांच्या पक्षात आपल्या पक्षातून मग त्यांना संधी द्यायची. आसामचा मुख्यमंत्री असो की महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री अजित पवार असो, हे हजारो कोटी पैसे खाल्लेले लोक आपल्या पक्षात घेऊन मग यांच्यामार्फत सत्ता चालवायची, याच्यासाठी मोदींना पाठवलेलं आहे का? वेगवेगळ्या लोकांवर खोटे आरोप करायचे. मोदींनी एवढा खोटं बोलणारा नेता आजपर्यंत जगात कुठला झाला नाही. ते एक वेळेला काय बोलतात तर दुसऱ्या वेळेला काय बोलतात. एक वेळेला म्हणतात मैं हिंदू मुसलमान नहीं करूँगा, अन्यथा मैं सार्वजनिक जीवन में रहने लायक नहीं रहूँगा, आणि दुसऱ्या प्रसंगी लगेच हिंदू मुसलमान करतात. एक वेळेला म्हणतात की मैं कालाधन लावूंगा आणि दुसरं नो कालाधन, कुठे कालाधन आणलं त्यांनी? एक वेळ म्हणतात की मैं मुझे 50 दिन दीजिए फिर मुझे चौराहे पर फाशी लटका दो. नोटबंदीने, त्या नोटबंदीने वाटोळं केलं देशाचं. त्यांनी मोदींनी काहीच 50 दिन नंतर त्याचं उत्तरच दिलं नाही.
म्हणजे ह्या आता संदेशखाली वेस्ट बेंगॉलमध्ये खूप रेप केले म्हणून एका नेत्याला त्यांनी अडकवलं आणि ते असं लक्षात आलं की तो रेपचं प्रकरणच नाही आहे ते, there is no rape, ते फसवून काय केलेलं आहे. असे किती प्रकरणं आहेत की जिथे नरेंद्र मोदींनी निष्पाप लोकांना अडकवलं आहे, जेलमध्ये टाकलं आहे. भीमा कोरेगावचे लोक बघा, त्यांना कोणालाही कुठलाच गुन्हा नसताना त्यांना पोलिसांमार्फत त्यांच्या गॅजेट्समध्ये, मोबाईल्समध्ये, लॅपटॉप्समध्ये व्हायरस, मालवेअर पाठवून त्यांना फसवलं गेलं आहे. असे किती गोष्टी आहेत की ज्या आपल्याला माहीत नाही आहेत. लक्षात घ्या मित्रांनो, आपण ह्या सगळ्या गोष्टींसाठी मोदींना परमात्माने पाठवलं आहे असं मानायचं का? इतकं खोटं बोलण्यासाठी, अशा प्रकारचं खोटं नाटक, पक्ष फोडणे, घराघरात भांडणं लावणे, पवार फॅमिली असो किंवा गांधी फॅमिलीमध्ये आता त्यांनी प्रियंका उभी राहिली तर तिच्या विरोधात वरुण उभा राहा, अशा प्रकारचे प्रपोजल्स त्यांनी दिले. या गोष्टींसाठी परमात्मा लोकांना पाठवतो. आणि असे विष्णूचे अवतार असे असतात, देवाचे अवतार असे असतात हिंदू धर्मातले. काय समजायचं आपण? या अवतार अशा प्रकारच्या लोकांना अवतार बनवलं गेलं आहे, अशा प्रकारच्या लोकांचे मंदिर आपण यांना बसतो. हे म्हणजे गंमतच आहे. याच्यावर विचार केला पाहिजे. याच्यावर हे जे अंधभक्त पत्रकार, नेते वगैरे आहेत यांना जाऊ द्या, पण लोकांनी विचार केला पाहिजे की अशा प्रकारचं देवपण देऊन आपण पॉलिटिकल मॉन्स्टर्स तयार करतो आहोत का? एक राक्षसी वृत्ती ज्याला पुराणांमध्ये म्हटली जाते, ती वृत्ती आपण या नेत्याला ताकदवर समजून, दैवी समजून देतो आहोत का? म्हणजे तो जे मनमानी करेल त्याचं समर्थन करायचं. गुजरातमध्ये 2002ला 1200 लोक मारले जात असतील तर त्याला संहार म्हणायचं आणि ते आवश्यक होतं, ते दानव होते. जसं अतिरेकी गोडसेने जेव्हा महात्मा गांधींना मारलं तेव्हा ते वध म्हणून जे म्हटलं जातं, हे अशा प्रकारचं चाललं आहे काय प्रकरण, त्याला काय समजायचं? आणि मोदीजी जेव्हा असे स्वतःला जर देवाने पाठवलेला, स्पेशल मिशनवर पाठवलेला म्हणत असतील तर यांची मानसिकता चेक केली पाहिजे, यांचा सायकोलॉजिकल हेल्थ चेकअप झाला पाहिजे, असं माझं मत आहे. आणि सिरियस मॅटर आहे, हे गमतीचा भाग नाही आहे. This is a serious matter की धार्मिक क्षेत्रातल्या लोकांनी याचा विचार केला पाहिजे. राजकारणी जे लाचार गुलाम झालेले आहेत, तळवे चाटणारे, यांनी विचार केला पाहिजे. असल्या पत्रकारांनी सुद्धा ऐकून काय घेता, प्रतिप्रश्न करा ना की तुम्हाला काय वेडबीड लागलं की काय, काही काही सायकोलॉजिकल प्रॉब्लेम झाले का, असा प्रतिप्रश्न करायला पाहिजे. तर सगळं गुपचूप ऐकून घेतात. आणि शेवटी, सगळ्यात शेवटी या मूर्ख अंधभक्तांनी देखील विचार केला पाहिजे की तुमचे देव असे आहेत का, असत्य वर्तन करणारे, भ्रष्ट वर्तन करणारे, पैसा खाणारे, पैसा खाणाऱ्यांना साथ देणारे, बलात्कारांना पक्षामध्ये घेणारे, बलात्कारांना साथ देणारे, महिलांच्या विरोधी आचरण करणारे, असे लोक जे बिल्किस बानोचा बलात्कार करतात त्यांना फ्री करणारे मोदी, ज्या महिला पैलवानांनी बलात्काराचे अत्याचाराचे आरोप केले त्यांच्यावर अत्याचार करणाऱ्याच्या घरात तिकीट देणारे मोदी, शेतकऱ्यांना चिरडून टाकणाऱ्या टेनीला तिकीट देणारे मोदी. हे काय चाललेलं काय आहे जरा विचार करा. आणि मित्रांनो, ज्यांना ज्यांना व्हिडिओ आवडेल तुम्ही प्लीज शेअर the video, म्हणजे समजू द्या लोकांना की हे काय चाललं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.